फळपिके, भाजीपाला आणि इतर विविध प्रकारच्या हंगामी पिकांमध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणं अत्यंत आवश्यक आहे आणि यासाठी विविध प्रकारचे सापळे आपल्याला मिळतात. त्यांचा वापर जर आपण आपल्या शेतामध्ये केला तर त्याचा फायदा शेतकरी बंधूंना खूप चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. तर अशा काही सापळ्यांची माहिती आपण आज पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिला आहे फळमाशी नियंत्रण सापळा. नावामध्येच आहे की पिकांमध्ये फळाला लागणाऱ्या ज्या माश्या असतात, फळमाशी, त्यांच्या नियंत्रणासाठी हा सापळा अत्यंत आवश्यक आहे. जसं आपण पहिल्या चित्रामध्ये पाहत आहे तशा आकाराचे फळमाशी सापळे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. यांचा वापर आपण जर आपल्या पिकामध्ये केला, जसे की मो मोसंबी असेल, डाळिंब, पेरू, आंबा इत्यादी फळपिके, त्या पद्धतीनं काकडी, कारले, दोडका, टरबूज, टोमॅटो इत्यादी वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाल्यामध्ये आणि इतर हंगामी पिकांमध्ये सुद्धा जर याचा आपण फळमाशी सापळ्याचा वापर केला तर फळमाशीच्या नियंत्रणासाठी हा फाय फार फायदेशीर ठरू शकतो. दुसरा आहे कामगंध सापळा. तंबाखूवरील पाने खाणारी अळी व घाटी अळी, तसेच आपल्या कापसातील गुलाबी बोंडअळी असेल, या सर्व पिकांच्या किडींच्या नियंत्रणासाठी हा सापळा फार महत्त्वाचा आहे. यामध्ये प्रामुख्याने जर आपण फळ भाजीपालांचा विचार केला तर त्यामध्ये टोमॅटो, वांगे, मिरची, झेंडू, फळ फळांमध्ये नारळ, त्या पद्धतीनंच कापूस असेल, हरभरा असेल, या इतर पिकांमध्ये या कामगंध सापळ्याचा जर वापर आपण केला तर त्याचा फायदा शेतकरी बंधूंना होतो. तिसरा जो आपण फोटो पाहताय तो अत्यंत महत्त्वाचे सापळे आहेत. निळे व चि पिवळे चिकट सापळे आपण त्याला म्हणतो. याचा वापर मावा, तुडतुडे, पांढरी माशी इत्यादीच्या नियंत्रणासाठी फार प्रभावी आहे. त्याचा वापर तुम्ही प्रत्येक पिकामध्ये जवळपास करू शकता, ज्यामध्ये निळा निळा चिकट सापळा फुलकिडींच्या नियंत्रणासाठी आणि पिवळा चिकट सापळा जो आहे तो तुम्हाला मावा, तुडतुडे, पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. याचा वापर तुम्ही टोमॅटो, मिरची, कांदा, वांगे, गोबीवर्गीय भाजीपाला, त्याच पद्धतीनं कापूस असेल, फळपिकं असतील, भाजीपालाची इतर पिकं असतील, हरभरा असेल, कांदा असेल, या सर्व पिकांमध्ये आपण जर प्र वापर केला तर त्याचा शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तिसरा आहे प्रकाश सापळा. भाजीपालामध्ये आणि फळझाडांमध्ये नुकसान करणारे जे काही किडे आणि भुंगे आहेत, ज्याच्यामध्ये आपण हुमणीचे भुंगे म्हणू किंवा मग प्रकाशाला आकर्षित होणारे जेवढ्या किडे आहेत, या किडीच्या नियंत्रणासाठी हा प्रकाश सापळा जर आपण आपल्या शेतामध्ये वापरला तर याचा नक्कीच शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तर हे सापळे मार्केटमध्ये खूप स्वस्तामध्ये आणि इझिली आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या सापळ्यांचा वापर आपल्या शेतामध्ये करावा.